तुम्ही फक्त शहराचं सक्षमीकरण करू नका, काही मोठी गावं जी झाल्यात ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचं सक्षमीकरण करू नका. महाराष्ट्र शासनानं मोठमोठ्या गप्पा मारतात तर सगळ्या रिक्त जागा पहिल्या त्यांनी भराव्या असं आमचं मत आहे. एक तर सगळ्या सगळ्यात महत्त्वाची की जिल्हा परिषद आपली भ्रष्टाचार मुक्त असली पाहिजे. जिल्हा परिषदमध्ये टक्केवारी असता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड संवर्धन करणं म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जतन करणं असं माझं मत आहे. जिल्हा परिषद ही मिनी विधानसभा आहे, यामध्ये तयार होणारे लोक उद्या आमदार आणि खासदार होत असतात.
बरोबर.
ही जी असुविधा आहे, ही जी मोडकळीस आलेली जी यंत्रणा आहे ती सक्षम करणं हे जिल्हा परिषदच्या समोर फार मोठं आव्हान असेल. जर जिल्हा परिषदेच्या शाळा जर बंद झाल्या तर मुलांनी शिक्षणासाठी जायचं कुठं?
काही दिवसांवर मतदान आलंय, मात्र सगळ्यांना प्रश्न पडलाय की ह्या युत्यांचं काय ठरलंय. एकंदरीत महाविकास आघाडी असेल, महाविकास आघाडीतले मित्रपक्ष असतील, यांच्या युत्यांचं काय ठरलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने युत्या केल्या आहेत, तर त्या काय आधार आहे, एकंदरीत ह्या युत्या करताना काय योजना आखल्या गेल्यात, असा एकंदरीत प्रश्न हा कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण नागरिकांना पडलाय. यासह अनेक प्रश्न कोल्हापूरकरांच्या मनात दडलेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी मी सध्या आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख Vijay Devane साहेब यांच्यासोबत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज तुमच्यासोबत मला चर्चा करायला आवडेल की एकंदरीत जिल्हा परिषदेची जी निवडणूक लागलेली आहे या अनुषंगानं वेगवेगळे प्रश्न कोल्हापूरवासियांना पडलेत. तर मी सरळ मुद्द्याला हात घालतो साहेब. अनेक ठिकाणी महाविकास आघाडीनं युत्या केल्यात, मुख्यतः काँग्रेस असेल, शिवसेना असेल, तर या युत्या काही ठिकाणी केल्या गेल्यात, काही ठिकाणी नाही केल्या गेल्यात. काय नेमक्या पाठी याच्या पाठीमागची समीकरणं होती?
महाविकास आघाडी म्हणून आम्हाला यामध्ये एक आमचं असं धोरण होतं की महाविकास आघाडीची जी प्रणाली आमची महा महानगरपालिकेत झाली ती जिल्हा परिषदला व्हावी. पण काँग्रेसनं काही जागेनं आमच्या ज्या दावेदार जागा ज्या निवडून येणाऱ्या जागेवर या जागेवर दावा केल्यामुळं आम्ही काँग्रेस पार्टीला सांगितलं की बाबा आम्हाला एकतर आमच्या हक्काच्या जागा मिळाल्या पाहिजेत, अन्यथा जर जागा मिळाल्या नाहीत तर मग आम्हाला काही जागेला आपल्यावर युती करता येईल आणि काही जागेला आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू. त्या पद्धतीने काही जागेला आम्ही आघाडी केली आणि काही जागेला आम्ही मैत्रीपूर्ण लढती केल्या.
म्हणजे जिथं आघाडी होणे शक्य आहे तिथं आघाडी केली गेली आणि जिथं शक्य नाही तिथं मग ह्या अशा पद्धतीने मैत्रीपूर्ण लढती झाल्या.
हां, लढती झाल्या.
सगळ्यात महत्त्वाचा तसा प्रश्न पडतो की निवडणुका तोंडावर आहेत, मात्र कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक ग्रामीण भागातल्या वाड्या वस्त्या असतील, एकंदरीत तिथल्या शाळा असतील, जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने योजना असतील, यामुळे प्रश्नचिन्ह तयार केलं गेले. मुख्यतः मी लक्ष वेधीन कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या वाड्या वस्त्यावरच्या ज्या शाळा आहेत यांच्या सोयीसुविधांचा अभाव असेल, एकंदरीत जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि हे सोयीसुविधांचं राजकारण कसं बघता याकडे काय?
नाही, एकंदर जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्याचं धोरण, शैक्षणिक धोरण या महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्र राज्यात घेतलेलं आहे. अनेक जिल्हा परिषदेच्या शाळा बंद केल्या जातात. जर जिल्हा परिषदेच्या शाळा जर बंद झाल्या तर मुलांनी शिक्षणासाठी जायचं कुठं, हा फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये येणाऱ्यामध्ये सगळ्यात मोठं आव्हान असेल तर जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत. त्याचबरोबर अनेक वाड्या वस्त्या, धनगर वाड्यावर आजही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत जिथं चार पट आहेत, एक शिक्षक आहे. अनेक जागेला शिक्षकांची उणीव आहे आणि शिक्षक भरती ही पूर्णपणे नाही आहे. त्यामुळे शिक्षणापासून समाज वंचित राहायला पा राहिला तर खूप मोठं नुकसान होणार आहे. छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलं होतं, माझी जनता जर पन्नास टक्के साक्षर झाली तर मी माझं राज्य जनतेच्या स्वाधीन करेन. इतकी वर्ष झाल्यानंतर सुद्धा शाहू छत्रपती शाहू महाराजांच्या एकंदर धोरणाला शंभर वर्षाच्या पुढचा कालावधी गेला तरी ही जी असुविधा आहे, ही जी मोडकळीस आलेली जी यंत्रणा आहे ती सक्षम करणं हे जिल्हा परिषदच्या समोर फार मोठं आव्हान असेल.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की ह्या शाळा सुसज्ज करणं किंवा आधुनिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या एकदम आधुनिक करणं, तांत्रिकदृष्ट्या, तर ह्या काय सुविधा व्हायला पाहिजेत किंवा काय उणिवा भासतायत तुम्हाला एकंदरीत या शाळांमध्ये?
हे बघा, जगाच्या पाठीवर ए आय तंत्रज्ञान आलं, आता कॉम्प्युटरच कॉम्प्युटरायझेशन, ग्लोबलायझेशन, ग्लोबलायझेशन नंतर तुमचं I T क्षेत्र जर बघितलं तर ज्या माध्यमिक शाळा आहेत, म्हणजे ज्या माध्यमिक शाळा असतील, ज्या प्राथमिक शाळा असतील, या जिल्हा परिषद शाळेच्या सबलीकरण करत असताना जे तंत्रज्ञान जगाच्या पाठीवर वापरलं झालं हे तंत्रज्ञान जर ग्रामीण भागामध्ये गेलं तर ग्रामीण भागामधला जो युवक युवती असेल तो खूप मोठ्या प्रमाणे उठाव घेईल आणि त्याचा या देशाच्या शैक्षणिक क्रांतीमध्ये फार मोठा आमूलाग्र असा बदल घडेल असं मला वाटतं.
थांबू दे. म्हणजे आजच्या घडीला याकडं दुर्लक्ष काहीसं झालंय असं वाटतंय आणि ते लक्ष द्यायला पाहिजे.
दुर्लक्ष शंभर टक्के झालं, म्हणून तर म्हणतो जिल्हा परिषद ही मिनी विधानसभा आहे.
बरोबर.
यामध्ये तयार होणारे लोक उद्या आमदार आणि खासदार होत असतात. या ठिकाणच्या धोरणामध्ये जर प्राथमिक धोरणामध्ये चांगला बदल झाला तर राज्यावर पण तेवढा लोड येणार नाही. म्हणून राज्यानं शैक्षणिक खर्चामध्ये जिल्हा परिषदला जास्तीत जास्त अनुदान देण्याचा प्रयत्न करावा असं माझं मत आहे.
दुसऱ्या बाजूला अनेक प्रश्न साहेब लक्ष वेधतोय, महिला सक्षमीकरण असेल किंवा महिलांचा रोजगार असेल, याकडे कसं बघता? हा प्रश्न दिवसेंदिवस उग्र होतोय किंवा कोल्हापूर जिल्ह्यात या गोष्टीनं काहीसं मान प्रश्नांना मान वर काढल्याचं दिसतंय.
नाही, महिलांना स्वयंरोजगार करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं जी उचलली जी पाहिजे ती ग्रामीण लोकांचं धोरण आहे. म्हणून महिला सबलीकरणाच्या योजनेमध्ये महिलांना तुम्ही काही प्रकारे असं अनुदान दिलं पाहिजे जे शंभर टक्के अनुदान असेल, ज्याच्यामध्ये समजा एखाद्यानं महिला गुंतवणूक केली तर त्याच्यामध्ये परतफेडीमध्ये मोठ्या प्रमाणात जर अनुदान मिळेल तर महिला सक्षम होतील, महिला रोजगार वाढेल आणि महिला रोजगार जर वाढला तर ज्या वेळेला महिलांच्या हातामध्ये पैसा येईल त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये एक आर्थिक क्रांती होईल असं माझं मत आहे.
म्हणजे एकंदरीत महिला ज्या आहेत ते अर्धशक्ती म्हणतोय आपण, कुठंतरी दुर्लक्ष होतंय आजच्या घडीला असं वाटतंय.
नाही, महिलांच्या बाबतीमध्ये आजपर्यंत आपण बघितलं की राजकारणामध्ये आज पन्नास टक्के आरक्षण महिलांचं आरक्षण झालेलं आहे, पण त्याचबरोबर त्या महिला सक्षम करणं या दृष्टिकोनात नाही. अजूनही ग्रामीण भागामध्ये काही जागेला स्त्री ही फक्त शेतामध्ये काम करणारी, प प चूल मूल असेल, पशुधन असेल, यांच्यासाठी काम करणार आहे.
चूल आणि मूल,
मग त्यामुळं याकडं त्या महिलेचं सक्षमीकरण झालं पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे. या बाजूला जिल्हा परिषदची आपली महिला सक्षमीकरणाची एक मार्गदर्शक सूचना असावी असं आमचं मत आहे.
दुसऱ्या बाजूला अनेक प्रश्न साहेब महत्त्वाचा वाटतोय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक वेगवेगळे प्रकारचे दुर्ग आहेत जे आपल्या छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतात, मात्र याकडं मुख्यतः अनेक वर्षांपासून कुठेतरी लक्ष झा दुर्लक्षित झालेत का? कारण इथं डागडुजी असेल किंवा इतर संवर्धनाचा विषय असेल, हा प्रश्न ऐरणीवर येताना दिसतोय. कसं बघता याकडे काय?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक छत्रपती शिवकालीन गड आहेत. विशाळगड असेल, पन्हाळगड असेल, पावनगड असेल, पारगड असेल, महिपालगड असेल, बा गंधर्वगड असेल, रांगणा किल्ला असेल, भुदरगड किल्ला असेल. याचं या ठिकाणी जे आता जे तटबंदी आहेत या तटबंदीच्या आधारे पुरातत्व खात्याकरता आधार घेतला जातो आणि हे जे गड आहेत हे गडांचं संवर्धन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड संवर्धन करणं म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जतन करणं असं माझं मत आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी आपापल्या प्रभागामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड आहेत, मग त्याच्यामध्ये एन जी ओकडचा असणारा पैसा असेल, केंद्र सरकारचे पैसे असतील, राज्य सरकारचे पैसे असतील, हे पैसे घेऊन या गडांचं संवर्धन करणं हे एक फार मोठं आव्हान असेल. आणि माझं असं मत आहे, शिवप्रेम हे प्रत्येकाच्या नसानसामध्ये गुंतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज माणसांच्या नसानसामध्ये गुंतले आहेत. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडाचं संवर्धन करणं ही एक मोठं आव्हान आहे आणि ते येणाऱ्या पाच वर्षा म्हणजे दोन हजार तीसपर्यंत ते पूर्ण व्हावं अशी माझी इच्छा आहे.
आता काही दिवसांवर मतदान आहे साहेब, आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये जाताय, कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये जाताय, मतदारांशी चर्चा करताय, उमेदवार बघताय, त्यांच्या एकंदरीत व्हिजन बघताय, तर आजच्या घडीला जिल्हा परिषद सदस्यांच्या असेल किंवा एकंदरीत सदस्य मंडळाच्या असेल, व्हिजन काय असायला पाहिजे किंवा एकंदरीत कार्यकृती अंमलात आणताना काय हेतू समोर असायला पाहिजेत, काय उद्दिष्ट असायला पाहिजेत आपल्याला वाटतं?
एक तर सगळ्या सगळ्यात महत्त्वाची की जिल्हा परिषद आपली भ्रष्टाचार मुक्त असली पाहिजे. जिल्हा परिषदमध्ये टक्केवारी असता कामा नये. विकासाच्या नावावर जे आपण कामं आणि योजना घेऊन जाणार आहात, मग केंद्र सरकारच्या योजनाचे चौदा वित्त आयोगाचे पैसे असतील, हे सर्व पैसे खालीपर्यंत पोहोचतात का? आपला शेवटचा जनाधार कुठला आहे? एक तर पार्लमेंट, विधानसभा, जिल्हा परिषद आणि शेवटली आपली पंचायत राज्य योजना.
बरोबर.
पंचायतीमध्ये पैसा गेला तर तो लोकांच्यापर्यंत पैसा पोहोचेल आणि तो पोहोचला. सगळ्यात महत्त्वाचं की टक्केवारी मुक्त हे धोरण हे माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आहे. माझ्या जिल्हा परिषदमध्ये जाणारा माणसा कोणताही सदस्य भ्रष्टाचार करणार आहे यामध्ये आम्ही खात्रीशीरपणानं बघू.
साहेब, अनेक महत्त्वाचा विषय आजच्या घडीला लक्ष वेधतोय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या युवती असतील, मुली असतील, त्यांचं शिक्षण असेल, एकंदरीत त्यांचा सक्षमीकरणाचा जो मुद्दा आहे हे प्रबळ व्हायला पाहिजे का? किंवा मुलींना एकंदरीत ज्या सोयी सुविधा मिळतात, युवती नोकरीसाठी असेल किंवा शैक्षणिकदृष्ट्या असेल, तर यावर काय उपाययोजना व्हायला पाहिजेत असं वाटतंय?
कोल्हापुरामध्ये तुम्ही जर आता जर बघितलं असेल, गुणवत्तेमध्ये कोल्हापूरच्या मुली हे खूप पुढे आहेत. M P S C U P S सीमध्ये मुली पुढे आहेत. म्हणून माझं म्हणणं आहे की M P S C U P S सीचं जे शिक्षण आहे ते शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळामधूनच गेलं पाहिजे. जिल्हा परिषद शाळामध्ये मुलींना त्या पद्धतीनं एम पी एस सीचं, यू पी एस सीचं आणि क्रीडा शिक्षणातलं एक धोरण जे आहे त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आणि M P S C U P S सीचे धोरण आपण देत असताना सुद्धा त्या मुलींना त्यांची जी आवड असेल ती आवड त्यांनी केली पाहिजे. काय काही असू शकते, एखाद्या मुलगीला वाटत असते की मी आर्टिस्ट व्हावं, एखाद्या मुलीला वाटते मी पेंटिंगमध्ये क्षेत्रामध्ये व्हावं, चित्रकलेमध्ये भाग घ्यावा, स्टील चित्रण करावं, काहीतरी आपल्यासारखं छायाचित्रण करावं. त्यांची जी आवड असते त्या आवड आणि छंद जोपासले गेले पाहिजे. आणि याच्यासाठी सगळ्या चांगल्या टेक्नॉलॉजीचा वापर हे जिल्हा परिषद शाळेतनं झालं तर खूप चालू आहे. आणि सगळ्यात मोठं या महाराष्ट्रामध्ये असताना येणारं आव्हान जे आहे ते स्त्रीचं, म्हणजे स्त्री सुरक्षित राहिली पाहिजे. माझं म्हणणं की सरकार करतं भूमिका, पोलीस भूमिका करतं, स्त्रीच्या बाबतीमध्ये करतं, पण प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक मुलीला तिच्या स्वतःचं संरक्षण तिनं स्वतः करावं असं तिचं प्रशिक्षण द्यावं. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण फिजिकल ट्रेनिंगचे क्लास घेतो तसं मुलींच्यासाठी आठवड्यातले दोन दिवस तिला तिच्या शारीरिक क्षमतेमध्ये एक वेगळ्या प्रकारची ताकद यावी अशा पद्धतीचे धडे तिला शिकवले पाहिजेत असं आमचं मत आहे.
ओके. एकंदरीत आपण आता अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये जाताय, तिथल्या मतदारांना भेटताय, उमेदवारांना भेटताय. काय अपेक्षा आहेत कोल्हापूरकरांच्या या जिल्हा परिषदेच्या उमेदवारांच्याकडनं किंवा एकंदरीत या निवडणुकीनंतर येणाऱ्या ज्या सदस्य आहेत यांच्याकडनं काय अपेक्षा कोल्हापूरकरांच्या आहेत असं आपल्याला वाटतं?
एक तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जिल्हा परिषदच्या लोकांनी प्राथमिक आरोग्य ही आपली पहिली मा सुविधा असली पाहिजे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज आपण किती जर बघितलं तर अनेक जागेला असं होतं की कोल्हापूरल्या वाड्या वस्त्यामध्ये जिथून येत असताना काही बाळंतीणाच्या साठी येणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या बाबतीमध्ये कॉटवरनं आणलं गेलेलं आहे, याच्यासारखे दुर्दशा आहे, पायवाटसुद्धा नाही आहे.
म्हणजे दुर्लक्ष होते कुठं, म्हणजे पायवाट सुद्धा काही ठिकाणी असं पाय
आणि ग्रामीण भागामध्ये तुमच्या पंचायत समिती क्षेत्रामध्ये एखाद्या ॲम्ब्युलन्स पाहिजे की ज्या ॲम्ब्युलन्समुळं तुमच्याकडं त्या स्त्री ही आरोग्य सुविधापासून वंचित नसली पाहिजे. प त्याचबरोबर ज्या स्त्रियांना लागणारे जे साहित्य आहेत, जे त्यांच्या सुरक्षिततेचे जे कारणं आहेत, त्यांच्या तपासण्या असतील त्या वर्षाला वेळच्या वेळी झाल्या पाहिजेत. या तपासण्या करून स्त्री हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा सक्षम झाली पाहिजे. आणि आपली जी आरोग्य यंत्रणा आहे ती आजच्या प्रपेक्षा फार व्यापक झाली पाहिजे.
अजून सुद्धा काही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये फिजिशियन्स नाहीत, डॉक्टर्स नाहीत. सगळ्यात पहिल्यांदा मध्ये महाराष्ट्र शासनानं मोठमोठ्या गप्पा मारतात, तर सगळ्या रिक्त जागा पहिल्या त्यांनी भराव्या असं आमचं मत आहे.
म्हणजे एकंदरीत आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जात असताना हे आपल्याला उणीवा भासतात किंवा लोकांच्या अपेक्षा वाटत आहेत. आणखी काही अपेक्षा आहेत का इथल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांच्या, ज्या आजच्या घडीला जिल्हा परिषद सदस्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत किंवा आजपर्यंत दुर्लक्षित झाल्यात असं वाटतं?
एक तर सगळ्यात धनगरवाड्यावर लाईट गेली पाहिजे, सगळ्या धनगरवाड्यांच्यापर्यंत रस्ते गेले पाहिजेत. धनगरवाडे छोटे दहा दहा घराचे, पंधरा घराचे, की ज्यांच्याकडं अजूनही राधानगरीमध्ये काही धनगरवाड्यामधून एक लाकडाची मोळी घेऊन रस्त्यावर पायाला पळसाची पानं बांधून उतरून ती मोळी विकून तेल घेऊन जाणारे सुद्धा समाजामधले लोक आहेत. त्या ह्या सगळ्या सुविधापासून नाही आहेत. म्हणून तुम्ही फक्त शहराचं सक्षमीकरण करू नका. काही मोठी गावं जी झाल्यात ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचं सक्षमीकरण करू नका. जो छोट्या प्रमाणात वर्ग आहे, जो गरीब आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, आदिवासी आहे, त्या धनगरवाड्यावर राहणाऱ्या लोकांच्या या लोकांची उन्नती झाली पाहिजे आणि शेवटच्या माणसापर्यंत जिल्हा परिषदेच्या सुविधा पोचल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
म्हणजे शेवटचा घटक आहे घटक आहे होते Vijay Devane साहेब, आपण त्यांच्यासोबत चर्चा केली. एकंदरीत कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुका झाल्यानंतर येणाऱ्या सभासदांनी कोणते मुद्दे चर्चेत घेतले पाहिजेत, कोल्हापूरकरांच्या एकंदरीत अपेक्षा काय आहेत, इथल्या महिला असतील, युवती असतील, युवक असतील, शालेय शिक्षण असेल किंवा एकंदरीत रोजगाराचा प्रश्न असेल, हा कोल्हापूरकरांच्या आजच्या घडीला ऐरणीवर असल्याचं त्यांनी म्हटलंय. अशी चर्चा आजच्या घडीला झाली. मात्र कोल्हापूरकर म्हणून तुम्ही याकडे कसं बघताय, तुम्हाला काय अपेक्षित आहे, अजून कोणता मुद्दा हा फोकस झाला पाहिजे का किंवा एकंदरीत आणि कोणत्या मुद्द्यावर कोल्हापूरकरांनी लक्ष दिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं का? वाटत असेल तर आम्हाला कमेंट करत नक्की सांगा. साहेब, आपण वेळ दिलात याबद्दल धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.